नमस्कार, story.com मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण या ठिकाणी उभे आहोत ते म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानावर. याच मैदानावर आंदोलन करण्यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे ठाम होते आणि याच मैदानावर आंदोलन करण्यासाठी परवानगी मागत होते. मात्र कोर्टाकडून त्यांना परवानगी देण्यात आली नव्हती. त्यांना वाशी आणि नवी मुंबईतल्या वाशी आणि खारगाव या ठिकाणी आंदोलन करण्याची परवानगी राज्य सरकार देऊ शकतं असं कोर्टाने म्हटलं होतं. मात्र त्यावर मराठा समाजाचं समाधान नाही झालं. मराठा समाजातले अनेक नेते आज मुंबईमध्ये आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये बसून होते. त्यांनी मुंबईमध्येच आंदोलन करायचं असून आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी परवानगी द्या अशी मागणी केल्यानंतर त्यांना सायंकाळी या आंदोलनाची परवानगी देण्यात आली. मात्र अनेक अटी आणि शर्ती या आंदोलकांसाठी लागू करण्यात आहेत, तशा अटी त्यांना घालण्यात आल्या आहेत. आपण आता उभे आहोत मुंबईच्या आझाद मैदान या ठिकाणी. आपण बघत आहात पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फौजफाटा पोलिसांचा दाखल झाला असून अनेक बॅरिकेड्स वगैरे या ठिकाणी लावले गेलेले आहेत. आपण बघत आहात या ठिकाणी अनेक पोलिसांच्या व्हॅन आहेत, बॅरिकेड्स आहेत आणि पोलिसांचा मोठा एक फौजफाटा या ठिकाणी आला आहे. आणि याच आझाद मैदानमध्ये इथं एक ऑफिसमध्ये मुंबई पोलिसांची एक बैठक चालू असून मुंबई पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना काही सूचना देत आहेत, काही त्यांना मार्गदर्शन करत आहेत, जेणेकरून आंदोलनामध्ये कुठलाही गालबोट लागू नये यासाठीच्या सूचना आपल्या सहकारी पोलीस लोकांना देत आहेत. मात्र या आंदोलनामध्ये मराठा समाजासाठी ज्या काही अटी शर्ती घालण्यात आल्या आहेत त्या आपण स्टोरी डॉट कॉमच्या प्रेक्षकांना सांगूयात. पहिला नियम असा करण्यात आला, एकाच वेळी एका दिवसासाठीच परवानगी देण्यात येईल. शनिवार रविवार या अशा शनिवार रविवार किंवा शासकीय सुट्टीच्या दिवशी कुठल्याही आंदोलनाला परवानगी देण्यात येणार नाही. म्हणजे फक्त शनिवार रविवार सोडून आणि शासकीय सुट्टी सोडून इतर वेळेस आपण आंदोलन करू शकता. मात्र शासकीय सुट्टी आणि शनिवार रविवारी आंदोलनाला परवानगी देण्यात आली नाही. दुसरा नियम असा घालून आला असून वाहनतळासाठी वाहतूक पोलिसांचा विचारविनिमय करून परवानगी देण्यात येईल. जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मनोज जरांगे सोबत वाहनं येणार आहेत त्यासाठी जे दुसरं पोलीस पथक आहे वाहतूक पोलीस यांच्याशी विचार विनिमय करून निर्णय देण्यात येईल. मुंबईमध्ये प्रवेश केल्यानंतर ईस्टर्न फ्रीवे या रस्त्याने वाडी बंदर जंक्शन पर्यंत येतील आणि त्यापुढे मुख्य आंदोलकांसोबत फक्त 5 वाहने आझाद मैदानावर येथे जातील. इतर सर्व वाहने वाडी बंदर येथील पोलिसांची निर्देशित केलेल्या शिवडी व एशेड या कॉटन ग्रीन परिसरात थेट नियोजित ठिकाणी पार्किंग करण्यात यावी अशी अट या ठिकाणी घालण्यात आली आहे. तसेच आझाद मैदानाचे 7000 स्क्वेअर मीटर एवढे क्षेत्र आंदोलनासाठी राखीव ठेवण्यात आले आहे आणि त्यांची क्षमता 5000 पर्यंत आंदोलकांना सामावून घेण्याची आहे. परंतु तेथे प्रचंड मोठ्या संख्येने आंदोलक आल्यास त्यांना थांबवण्यात मैदानात पर्याप्त जागा उपलब्ध होणार नाही. जे काही आंदोलन या ठिकाणी होणार आहे त्या या ग्राउंडमधलं फक्त 7000 स्क्वेअर फूट, फक्त त्यामध्ये 7000 स्क्वेअर मीटर जागा या आंदोलनासाठी देण्यात येईल आणि 5000 लोकांची क्षमता यामध्ये असणार आहे. इतर लोकांना यामध्ये प्रवेश नसणार आहे. <coughs> तसेच चौथा नियम या ठिकाणी घालून दिला आहे. या मोर्चामध्ये नमूद केला आहे की आंदोलनामध्ये नामनिर्देशित केलेल्या क्षेत्राच्या दिशेने या क्षेत्रातून मोर्चा जाणार नाही. ज्या ज्या आंदोलनासाठी जे क्षेत्र निवडले आहे त्या क्षेत्रामधून हे आंदोलन जाईल, इतर कुठल्याही क्षेत्रामधून मोर्चा जाणार नाही अशी अट पोलिसांनी ठेवली आहे. ध्वनी क्षेपक, सार्वजनिक प्रचार यंत्रणा व गोंगाट याचा वापर, उपकरणे यांचा वापर करता येणार नाही. या ठिकाणी साऊंड असेल, इतर कोणी ध्वनिक्षेपाचे जे काही साहित्य असेल त्याचा वापर या ठिकाणी आंदोलकांना करता येणार नाही अशी अट पोलिसांनी घातली आहे. आणि त्यानंतर आंदोलनाची वेळ ही सकाळी 9 ते संध्याकाळी 6 यासाठी दिली आहे. म्हणजे मराठा समाज या ठिकाणी फक्त 9 ते सायंकाळी 6 पर्यंतच आंदोलन करू शकणार आहे. त्यानंतर मग मैदानामध्ये आंदोलकांना थांबता येणार नाही अशी ही अट यामध्ये पोलिसांनी घातली आहे. आणि त्यानंतर अन्न शिजवणार नाहीत किंवा केर कचरा करणार नाहीत असे महत्त्वाचे नियम असून सुद्धा नियम नमूद केलेले आहेत. या ठिकाणी आंदोलकांना केर कचरा अथवा अन्न शिजवता येणार नाही अशी ही अट घातली आहे. आठवा नियम त्यांनी घातला असून आम्हास असलेल्या अधिकारान्वये सूचित करण्यात येते की आपले आंदोलनाचे कालावधी दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव हा सण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यानुसार गणेश विसर्जन दरम्यान कुठलाही अडथळा नागरिकांना होणार याचा त्रास होणार नाही, त्यांच्या धार्मिक भावना दुखावणार नाहीत, याची काळजी घेण्याची विनंती मुंबई पोलिसांनी आंदोलकांना केली आहे. कारण आंदोलनादरम्यान कार्यक्रमात लहान मुले, गरोदर स्त्रिया, वृद्ध व्यक्तींचा सुद्धा सहभाग या ठिकाणी नसावा अशी त्यांनी अट घातली. या आंदोलनामध्ये वृद्ध व्यक्ती, गरोदर स्त्रिया, लहान मुले यांचा सहभाग नसावा अशी विनंती या ठिकाणी मुंबई पोलिसांनी केल्या. तर अशा प्रकारच्या अटी व शर्ती घालून मुंबई पोलिसांनी या आंदोलनाला मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला परवानगी देण्यात आली आहे. कॅमेरामॅन सुशील शिंदेसह मी प्रकाश पाटील, story.com, Azad Maidan, Mumbai.